RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
अखिल कोयना सेवा संघाचा आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अखिल कोयना सेवा संघाचा, अखिल कोयना सेवा संघाचा, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
ओके. संस्थापक स्वर्गीय करुणा मुसळे साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज 60 वर्षानंतर अखिल कोयना संघाच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलराव मोरे साहेब, सरचिटणीस लक्ष्मण जाधव साहेब आणि सर्व सहकारी, सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष, या कोयना प्रकल्पानं पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम केला गेला. या कोयनामाई ही आमची महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी आहे. परंतु आज कोयना धरणातील जी काही गावं विस्थापित झाली, ठाणा, रायगड, सातारा या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, या लोकांना अजून या शेतकऱ्यांना शासनानं जमिनीचं वाटप केलं नाही. शासनानं जमिनीच्या वाटप न करता गावठाण दिले नाही. त्याचबरोबर कोयना प्रकल्पच्या वेळेला लाभ क्षेत्र आम्हाला नसताना सुद्धा आज कोयना प्रकल्पाचे प्रश्न न सुटता आज या कोयना प्रकल्पावरती सह्याद्री व्याघ्र प्रकल्प शासनानं आणला गेला. त्याही लोकांचे प्रश्न न सुटता त्याबरोबर अभयारण्य प्रकल्प आज या शासनाने या ठिकाणी आणलेला आहे. आमची एवढीच मागणी आहे की ज्या कोयना धरणग्रस्तांनी या महाराष्ट्रासाठी त्याग केला, आपल्या प्रपंचाची रांगोळी केलेली आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्र उजाडामध्ये असताना कोयना धरणातील जी गावं आज सुद्धा रॉकेलच्या देवीवरती आपलं शेतकरी जीवन जगत आहे, या प्रामाणिक शेतकऱ्याला शासनानं न्याय द्यावा. 60 वर्षे झाली, आतापर्यंत आमचा एकही प्रश्न सुटलेला नाही. हे शेवटचं आंदोलन आमचं आहे आणि हे आंदोलन फार तीव्र करण्याचा निश्चय आम्ही अखिल कोयना संघाच्या वतीनं आम्ही केलेला आहे.
प्रशासनाला नेमका काय इशारा द्याल?
प्रशासनाला एकच आमचा इशारा या ठिकाणी आहे, जर या कोयना धरणग्रस्तांचे प्रकल्पांचे प्रश्न तिन्ही प्रकल्पामध्ये म्हणजे कोयना अभयारण्य आणि बफर झोन जर सुटले नाही तर शेवटी महावितरण कंपनी बंद पाडण्याचा निर्णय अखिल कोयना संघाच्या माध्यमातून आम्ही हा निर्णय या अखंड महाराष्ट्रामध्ये आम्ही घेणार आहोत.
विधान भवनावर मोर्चा वगैरे
आणि विधान भवनावरती मोर्चा आमचा 2 तारखेला जाणार आहे की कोकण भवन ते विधान भवन असा आमचा मोर्चा हा जाणार आहे. त्या ठिकाणी सर्व मग ज्या या तालुक्यामध्ये धरणं झालेले आहेत त्या तालुक्यातले सर्व आमदार, मुख्यमंत्री या सर्वांना निवेदन देऊन आमची एकच मागणी आहे की आमदार साहेबांच्या माध्यमातून लक्षवेधी सूचना मांडून आम्हाला न्याय मिळावा अशी आमची खात्री आहे. आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आम्हाला प्रामाणिकपणे न्याय देतील एवढी आमची अपेक्षा आहे.